निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ताई, आज विधानभवनाबाहेर आहात.
माझं म्हणणं हे आहे माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा.
कशा संदर्भात?
गाडी घ्या, गाडी घ्या,
अरे त्याला म्हणणं तर मांडू द्या. ताई, काय
घ्या ना, गाडी घ्या, मला पाहायचंच आहे.
म्हणणं काय म्हणणं काय?
माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय, ते आम्हाला वेळ देत नाही आणि परिणय फुके सारख्या व्यक्तीला तुम्ही सेव्ह करत आहे. कशासाठी सेव्ह करत आहे माहिती नाही.
भारतीय जनता पक्षाचे आमदार परिणय फुके यांच्या भावजई प्रिया फुके यांनी मुलांसह आज विधानभवनावर धडक दिली आहे. गेल्या एक वर्षापासून भेट मागून देखील मुख्यमंत्री भेटत नाहीत आणि फुकेंसारख्या व्यक्तीला पाठीशी घालतायत असा आरोप करत प्रिया यांनी आज निदर्शनं केली. आक्रमक झालेल्या प्रिया यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. परिणय फुके यांचे भाऊ संकेत फुके यांच्याशी लग्न करताना फसवणूक झाल्याचा प्रिया यांचा आरोप आहे. संकेत यांचे किडनी प्रत्यारोपण झालं होतं, पण त्याची माहिती लग्नापूर्वी दिली गेली नाही. ते आपल्याला समजल्यानंतर आपण फुके कुटुंबियांना विचारणा केली, त्यांनी जीवाला धोका होईल अशी धमकी दिली. त्यानंतर आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास देण्यात येत आहे असं देखील प्रिया फुके यांचं म्हणणं आहे. प्रिया फुके यांनी न्यायासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट मागितली होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेट दिलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रिया यांनी आज विधानभवन गाठलं. त्यांच्यासोबत त्यांची मुलं देखील होती. यावेळी प्रिया यांनी पर्समधून काही कागदपत्रे बाहेर काढून प्रसारमाध्यमांना दाखवण्याचा प्रयत्न केला असता महिला पोलिसांनी त्यांच्याकडून ती खेचून घेतली. त्यानंतर प्रिया यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि व्हॅनमध्ये बसवून घेऊन गेलेत. Rajsatta news bureau, Mumbai. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.